2024ची लोकसभेची सार्वत्रिक निवडणूक आता अवघ्या काही महिन्यांवर आली आहे. या निवडणुकीत विजय मिळून विजयाची हॅट्रिक करण्यासाठी भाजपा आणि नरेंद्र मोदी यांनी मोर्चेबांधणी केली आहे. तर काँग्रेस आणि इतर विरोधी पक्षांनी इंडिया आघाडीच्या माध्यमातून मोदी आणि भाजपाला आव्हान देण्याची तयारी केली आहे. पण या लोकसभा निवडणुकीमधील जय पराजय या राज्यांमधून निश्चित होणार आहे. त्यापैकी एक राज्य म्हणजे महाराष्ट्र. महाराष्ट्रात लोकसभेच्या एकूण 48 जागा असून जागांच्या दृष्टीनं महाराष्ट्र हे उत्तर प्रदेशाखालोखाल दुसऱ्या क्रमांकाचं मोठं राज्य आहे. या महाराष्ट्रामधून 45+ जागा जिंकण्याचं लक्ष्य भाजपा नेत्यांनी ठेवलं आहे. त्यासाठी आवश्यक ते डावपेच भाजपाकडून खेळले जात आहेत. दरम्यान या लोकसभा निवडणुकीत भाजपा, शिंदे गट आणि ajit pawar गट यांच्यासह महायुतीच्या माध्यमातून उतरणार हे आता जवळपास निश्चित आहे. त्यामुळे महायुतीच्या जागा वाटपामध्ये भाजपाला 25 ते 26 जागांवरच समाधान मानावं लागणार आहे असं समजतंय. दुसरीकडे भाजप स्वबळावर लढणार असल्याचं वक्तव्य नुकतंच जितेंद्र आव्हाड यांनी केलंय. मात्र ही फक्त एक शक्यता आहे. पण सध्याच्या घडीचा विचार करता महायुती म्हणून लढले तर भाजपचे या जागांवर नेमके कोण संभाव्य उमेदवार असतील आणि त्यांना कुठल्या आव्हानाला सामोरं जावं लागू शकतं याचाच घेतलेला हा आढावा. नमस्कार, मी प्रथमेश आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विषयच भारी. मंडळी, मागच्या दोन लोकसभा निवडणुकीत केंद्रात बहुमतासह सरकार स्थापन करणाऱ्या भाजपाला महाराष्ट्रामधूनही जागांचं भक्कम पाठबळ मिळालं होतं. त्यावेळी शिवसेनेसोबत युती असल्यानं भाजपाची वाटचाल काहीशी सोपी झाली होती. मात्र यावेळी राज्यातील समीकरणं बदलली आहेत. उद्धव ठाकरे यांनी युती मोडून काँग्रेस राष्ट्रवादीसोबत आघाडी केल्यानंतर भाजपाने एकनाथ शिंदे गटाला सोबत घेतलंय, तर राष्ट्रवादी काँग्रेसमधील ajit pawar गटही महायुतीमध्ये आहे. अशा परिस्थितीत कागदावर तरी महायुतीचं पारडं जड आहे. मात्र असं असलं तरी मागच्या निवडणुकीत जिंकलेल्या जागा कायम ठेवून त्यामध्ये वाढ करण्याचं आव्हान भाजपासमोर असणार आहे. तसंच महायुतीतल्या सहकारी पक्षांची संभाव्य बंडखोरीही रोखून धरावी लागणार आहे. असो, तर आता आपण भाजपच्या संभाव्य उमेदवारांच्या जागा एक एक करून समजावून घेऊयात. तर बघा, यावेळच्या लोकसभा निवडणुकीत नंदुरबार लोकसभा मतदारसंघात भाजपाकडून पुन्हा एकदा हिना गावित यांना उमेदवारी मिळणं निश्चित आहे. अनुसूचित जमातींसाठी राखीव असलेल्या या मतदारसंघात मागच्या दोन लोकसभा निवडणुकांमध्ये हिना गावित यांनी विजय मिळवला होता. तसंच 2019 मध्ये त्यांनी काँग्रेसच्या KC Padvi यांचा 96,000 मतांनी पराभव केला होता. इथं भाजपच्या 3 तर शिंदे समर्थक असा एक अपक्ष आमदार आहे. या मतदारसंघात काँग्रेसचे 2 आमदार आहेत. सध्याच्या परिस्थितीत या मतदारसंघामध्ये भाजपाचं पारडं जड आहे. या भागातील भाजपाच्या ताब्यात असलेला दुसरा मतदारसंघ म्हणजे धुळे.
भाजपच्या ज्येष्ठ नेत्यांपैकी एक असलेले सुभाष भामरे हे येथील विद्यमान खासदार आहेत. 2019च्या निवडणुकीत भामरे यांनी काँग्रेसच्या कुणाल पाटील यांचा तब्बल 2,29,000 मतांनी पराभव केला होता. या लोकसभा मतदारसंघातील 2 मतदारसंघात भाजपाचे तर एका मतदारसंघात शिंदे गटाचे आमदार आहेत. तर 2 मतदारसंघांमध्ये MIM आणि एका मतदारसंघात काँग्रेसचा आमदार आहे. सध्याच्या परिस्थितीत भाजपा पुन्हा एकदा सुभाष भामरे यांना उमेदवारी देऊ शकतो. त्याबरोबरच येथील एकूण समीकरण पाहता या मतदारसंघांमध्ये भाजपाला आव्हान मिळण्याची शक्यता फार कमी आहे. पण मध्यंतरी सुभाष भामरे यांना हटवून भाजप नवीन चेहरा देणार असल्याची चर्चा होती. मात्र त्याबद्दल फार काही परत कोणाकडून बोललं गेलं नाही. खानदेशातील भाजपाच्या ताब्यात असलेला तिसरा मतदारसंघ म्हणजे जळगाव. जळगावमध्ये भाजपाचे उन्मेष पाटील हे विद्यमान खासदार आहेत. त्यांनी 2019च्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या गुलाबराव देवकर यांचा तब्बल 4,11,000 मतांनी पराभव केला होता. या मतदारसंघात एक टर्म वगळता गेल्या 6 निवडणुकांमध्ये भाजपाने विजय मिळवलेला आहे. तसंच येथील विधानसभेच्या 6 आमदारांपैकी 2 भाजपाचे, 3 शिंदे गटाचे आणि 1 आमदार ajit pawar गटाचा आहे. त्यामुळे येथेही महायुती भक्कम असून एकंदरीत परिस्थिती बघता उन्मेष पाटील हेच येथील उमेदवार असू शकतात असं मानण्यात येत आहे. चांगल्या कामगिरीनंतरही भाजपाकडून उमेदवार बदलला जाण्याची शक्यता आहे असा मतदारसंघ म्हणजे रावेर. रावेरमध्ये रक्षा खडसे या विद्यमान खासदार आहेत. तसंच त्यांनी मागच्या 2 निवडणुकांमध्ये दणदणीत विजय मिळवलेला आहे. मात्र त्यांचे सासरे एकनाथ खडसे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेले असल्याने या मतदारसंघावरील रक्षा खडसे यांचा दावा काहीसा कमकुवत झाला आहे. भाजपाने इथून उमेदवार बदलायचे ठरवल्यास रक्षा खडसे यांच्याऐवजी ज्येष्ठ नेते गिरीश महाजन यांना उमेदवारी दिली जाऊ शकते. या मतदारसंघात भाजपाचे 2, काँग्रेसचे 2 आणि शिंदे गटाचा 1 आणि शिंदे समर्थक अपक्ष 1 आमदार असं बलाबल आहे. मात्र इथून एकनाथ खडसेंच्या प्रभावामुळे भाजपाला किती नुकसान होऊ शकतं यावर येथील समीकरणं अवलंबून असतील. भाजपाकडून उमेदवारी जवळपास निश्चित असलेला आणखी एक मतदारसंघ म्हणजे अकोला. या मतदारसंघात भाजपाचे संजय धोत्रे हे विद्यमान खासदार आहेत. 2019च्या निवडणुकीत त्यांनी वंचितच्या प्रकाश आंबेडकर यांचा 2,75,000 मतांनी पराभव केला होता. या निवडणुकीत संजय धोत्रे यांना पुन्हा संधी मिळू शकते. 2019च्या विधानसभा निवडणुकीत येथील 4 आमदार हे भाजपाचे निवडून आले होते, तर एक शिवसेना आणि काँग्रेसचा प्रत्येकी एक आमदार निवडून आला होता. मात्र 2019च्या लोकसभा निकालांची आकडेवारी पाहता काँग्रेस आणि वंचितमध्ये आघाडी झाल्यास या मतदारसंघातील निवडणूक भाजपासाठी जड जाऊ शकते. 2019च्या लोकसभा निवडणुकीत नवनीत राणा यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्यावर विजय मिळवला होता. मात्र नंतर त्यांनी भाजपाला पाठिंबा दिला होता. आता या मतदारसंघावर भाजपा दावा करण्याची शक्यता असून नवनीत राणा ह्या इथून भाजपाच्या तिकिटावर निवडणूक लढवू शकतात. मात्र गेल्या निवडणुकीत शिवसेनेचे आनंदराव अडसूळ हे दुसऱ्या क्रमांकावर राहिले होते. त्यामुळे शिंदे गट या मतदारसंघावर दावा करू शकतो.
इथं काँग्रेसचे 3, बच्चू कडूंच्या प्रहार पक्षाचे 2 आमदार आहेत, तर एक अपक्ष आमदार आहे. त्यामुळे इथं अटीतटीची लढत होण्याची शक्यता आहे. भाजपाचं पारडं जड असलेला आणखी एक मतदारसंघ म्हणजे वर्धा. या मतदारसंघामध्ये भाजपाचे रामदास तडस हे विद्यमान खासदार आहेत. त्यांनी 2019च्या निवडणुकीत काँग्रेसच्या चारुलता टोकस यांच्यावर 1,87,000 मतांनी विजय मिळवला होता. या मतदारसंघामध्ये भाजपाचे 4 आमदार आहेत, तर काँग्रेसचा 1 आणि स्वाभिमानी पक्षाचा 1 आमदार आहे. येथील समीकरणं पाहता या मतदारसंघामध्ये भाजपाचं पारडं जड आहे. भाजपासाठी विदर्भातील सर्वात महत्त्वाचा मतदारसंघ म्हणजे नागपूर. नागपूरमध्ये भाजपाचे ज्येष्ठ नेते नितीन गडकरी यांनी मागच्या 2 निवडणुकांमध्ये दणदणीत विजय मिळवला होता. 2019मध्ये गडकरींनी काँग्रेसचे सध्याचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांचा 2,16,000 मतांनी पराभव केला होता. सद्यस्थितीमध्ये नागपूर लोकसभा मतदारसंघातील 4 विधानसभा मतदारसंघात भाजपाचे आमदार आहेत, तर 2 ठिकाणी काँग्रेसचे आमदार आहेत. नितीन गडकरी यांचा कामाचा आवाका, अफाट जनसंपर्क आणि पक्ष संघटनेची ताकद यामुळे हा मतदारसंघ भाजपासाठी सोपा आहे. विदर्भातील भंडारा गोंदिया मतदारसंघ आपल्याकडे राखताना मात्र भाजपाला तारेवरची कसरत करावी लागणार आहे. या मतदारसंघामध्ये भाजपाचे सुनील मेंढे हे विद्यमान खासदार आहेत. मेंढे यांनी 2019च्या लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसच्या नाना पंचबुद्धे यांचा 1,97,000 मतांनी पराभव केला होता. या मतदारसंघात भाजपाचा 1 आणि भाजपा समर्थक एक अपक्ष आमदार आहे, तर राष्ट्रवादीचे 2 आणि काँग्रेसचा 1 आमदार आहे. काही मोठ्या घडामोडी न घडल्यास मेंढे हेच इथून भाजपाचे उमेदवार असू शकतात. मात्र ajit pawar गटातील ज्येष्ठ नेते प्रफुल्ल पटेल हे या मतदारसंघातून लढण्यास इच्छुक आहेत. त्यामुळे या मतदारसंघावर ajit pawar गट दावा करू शकतो. अशा परिस्थितीत इथं महायुतीमध्ये मोठा पेच निर्माण होऊ शकतो. विदर्भातील एका टोकाला असलेला गडचिरोली चिमूर लोकसभा मतदारसंघ महायुतीच्या जागा वाटपामध्ये भाजपाच्या वाट्याला येईल हेही जवळपास निश्चित आहे. या मतदारसंघामध्ये भाजपाचे अशोक नेते हे विद्यमान खासदार आहेत. आगामी लोकसभा निवडणुकीसाठीही नेते यांनाच उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता आहे. नेते यांनी 2019मध्ये काँग्रेसच्या नामदेव उसेंडी यांचा 77,000 मतांनी पराभव केला होता. तर या मतदारसंघात भाजपाचे 3 आमदार आहेत, तर काँग्रेसचे 2 आणि ajit pawar गटाचा 1 आमदार आहे. मात्र या मतदारसंघात काँग्रेसची ताकदही बऱ्यापैकी आहे, त्यामुळे इथे अटीतटीची लढत होण्याची शक्यता आहे. विदर्भातील चंद्रपूर हा लोकसभा मतदारसंघ भाजपाचा बालेकिल्ला राहिला होता. हंसराज अहिर हे इथून सातत्यानं निवडून येत होते. मात्र 2019मध्ये धक्कादायक निकालाची नोंद करताना काँग्रेसचे उमेदवार बाळू धानोरकर यांनी अहिर यांचा 44,000 मतांनी पराभव केला होता.
मात्र बाळू धानोरकर यांचं अकाली निधन झाल्यानं हा मतदारसंघ सध्या रिक्त आहे. या मतदारसंघात भाजपाचे 3 आमदार आहेत तर काँग्रेसचे 2 आमदार आहेत. एक अपक्ष आमदार भाजपा समर्थक आहे. महायुतीच्या जागा वाटपामध्ये हा मतदारसंघ भाजपाच्या वाट्याला येईल हे निश्चित आहे. तसंच भाजपाकडून यावेळी ज्येष्ठ नेते सुधीर मुनगंटीवार यांना उमेदवारी दिली जाऊ शकते. मात्र प्रतिस्पर्धी महाविकास आघाडीने इथे तेवढाच तगडा उमेदवार दिल्यास अटीतटीची लढत होऊ शकते. नांदेड लोकसभा मतदारसंघामध्ये गेल्या निवडणुकीत भाजपाने धक्कादायक निकालाची नोंद केली होती. 2014च्या मोदी लाटेत अजिंक्य राहिलेला काँग्रेसचा हा गड भाजपाने सर केला होता. 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपाचे उमेदवार प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी काँग्रेसचे दिग्गज नेते अशोक चव्हाण यांना जवळपास 40,000 मतांनी पराभूत केलं होतं. त्यावेळी वंचितच्या उमेदवाराने घेतलेल्या तब्बल 1.5 लाख मतांचा फटका अशोक चव्हाण यांना बसला होता. या मतदारसंघातील बलाबलाचा विचार केला तर येथे काँग्रेसचे 3, भाजपाचे 2 आणि शिंदे गटाचा 1 आमदार आहे. येथील परिस्थिती पाहता भाजपाकडून उमेदवार बदलला जाण्याची शक्यता आहे. मात्र पक्षानं येथील चेहरा निश्चित केलेला नाहीये. तसंच मराठा आरक्षण आंदोलनाचा फटकाही भाजपाला बसण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातील जालना लोकसभा मतदारसंघ हा भाजपाचा बालेकिल्ला राहिलेला आहे. भाजपाचे दिग्गज नेते रावसाहेब दानवे हे इथून सलग 5 वेळा विजयी झाले आहेत. आता 2024च्या लोकसभा निवडणुकीतही त्यांची उमेदवारी निश्चित असून ते विजयी षटकार ठोकण्याच्या इराद्यानं मैदानात उतरलेत. जालना लोकसभा मतदारसंघातील 3 विधानसभा मतदारसंघात भाजपाचे, 2 मतदारसंघात शिंदे गटाचे आणि एका मतदारसंघात काँग्रेसचे आमदार आहेत. जालना लोकसभा मतदारसंघात कागदावर तरी भाजपा आणि महायुतीचं पारडं जड दिसत आहे. मात्र सध्या तीव्र होत असलेल्या मराठा आरक्षण आंदोलनाचा मोठा फटका दानवे आणि भाजपाला इथं बसू शकतो. नाशिकमधील दिंडोरी मतदारसंघ हा मागच्या 4 निवडणुकांपासून भाजपाच्या ताब्यात आहे. या मतदारसंघामध्ये भाजपाच्या नेत्या आणि केंद्रीय मंत्री भारती पवार या विद्यमान खासदार आहेत. 2019च्या निवडणुकीत त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या धनराज महाले यांचा जवळपास 1,99,000 मतांनी पराभव केला होता. या मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे 4 तर भाजपा आणि शिंदे गटाचा प्रत्येकी 1 आमदार आहे. येथील परिस्थिती पाहता भारती पवार यांना भाजपाकडून पुन्हा एकदा उमेदवारी मिळू शकते. मात्र यावेळी निवडून येण्यासाठी त्यांना संघर्ष करावा लागण्याची शक्यता अधिक आहे. पुढच्या लोकसभा निवडणुकीत पालघर लोकसभा मतदारसंघावरून शिंदे गट आणि भाजपामध्ये जोरदार ओढाताण होण्याची शक्यता आहे. त्याचं कारण म्हणजे गेल्या निवडणुकीत भाजपानं हा मतदारसंघ विद्यमान खासदारासह शिवसेनेला दिला होता. राजेंद्र गावित हे येथील विद्यमान खासदार आहेत. 2019च्या निवडणुकीत गावित यांनी बहुजन विकास आघाडीच्या बळीराम जाधव यांच्यावर अवघ्या 23,000 मतांनी विजय मिळवला होता. यावेळी या मतदारसंघामध्ये राजेंद्र गावित पुन्हा एकदा कमळ चिन्हावर निवडणूक लढवू शकतात. मात्र त्यांना बवियाकडून कडवी टक्कर मिळण्याची शक्यता आहे. 2014च्या मोदी लाटेपासून भिवंडी मतदारसंघामध्येही भाजपाने आपली पकड मजबूत केलेली आहे. या मतदारसंघामध्ये केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील हे विद्यमान खासदार आहेत. 2019च्या निवडणुकीत त्यांनी काँग्रेसच्या सुरेश टावरे यांचा 1,56,000 मतांनी पराभव केला होता. या मतदारसंघामध्ये भाजपाचे 2 आणि शिंदे गटाचे 2 आमदार आहेत, तर सपा आणि राष्ट्रवादीचा प्रत्येकी 1 आमदार आहे. इथं भाजपाकडून कपिल पाटील यांना पुन्हा उमेदवारी मिळणं निश्चित आहे. मात्र कपिल पाटील आणि आमदार किसन कथोरे यांच्यात सुरू असलेल्या शीतयुद्धाचा भाजपाला फटका बसू शकतो. लोकसभा निवडणुकीच्या जागा वाटपामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं वास्तव्य असलेल्या ठाणे लोकसभा मतदारसंघावरून महायुतीतील भाजपा आणि शिंदे गटामध्ये जोरदार रस्सीखेच होऊ शकते. या मतदारसंघामध्ये भाजपाचे 3, शिंदे गटाचे 2 आमदार आहेत, तर भाजप समर्थक एक एक आमदार आहे. त्यामुळे या मतदारसंघावर भाजपाची पकड आहे. तसेच सेना भाजपा युती होण्यापूर्वी येथे जनसंघाच्या काळापासून भाजपाचे उमेदवार सातत्याने निवडून येत होते. दरम्यान हा मतदारसंघ भाजपाला मिळाल्यास इथून आमदार संजय केळकर किंवा गणेश नाईक यांना लोकसभेसाठी उमेदवारी मिळू शकते असं बोलण्यात येत आहे. मुंबईतील मुंबई उत्तर लोकसभा मतदारसंघावर भाजपाची चांगली पकड आहे. या मतदारसंघामध्ये भाजपाचे गोपाळ शेट्टी हे विद्यमान खासदार आहेत. शेट्टी यांनी 2019च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसच्या उमेदवार उर्मिला मातोंडकर यांचा दारुण पराभव केला होता. या मतदारसंघातील 4 विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपाचे आमदार आहेत, तर एक ठिकाणी शिंदे गटाचा आमदार आहे, तर काँग्रेसचा एक आमदार आहे. हा मतदारसंघ भाजपासाठी सुरक्षित मतदारसंघांपैकी एक असून गोपाळ शेट्टी यांना उमेदवारी मिळणं जवळपास निश्चित आहे. तसेच येथील उमेदवार बदलायचा झाल्यास भाजपाकडून विनोद तावडे यांना उमेदवारी दिली जाण्याची दाट शक्यता आहे. भाजपाची पकड असलेला मुंबईतील आणखी एक मतदारसंघ म्हणजे मुंबई उत्तर पूर्व लोकसभा मतदारसंघ. या मतदारसंघामध्ये भाजपाचे मनोज कोटक हे विद्यमान खासदार आहेत. 2019च्या निवडणुकीत कोटक यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या संजय दीना पाटील यांचा 2,26,000 मतांनी पराभव केला होता. या मतदारसंघांमध्ये भाजपाचे 3 आमदार असून ठाकरे गटाचे 2 आमदार आहेत, तर समाजवादी पक्षाचा 1 आमदार आहे. सध्याची परिस्थिती पाहता येथून मनोज कोटक यांनाच पुन्हा उमेदवारी मिळू शकते. सध्या भाजपाच्या ताब्यात असलेला मुंबईतील तिसरा लोकसभा मतदारसंघ म्हणजे मुंबई उत्तर मध्य. या मतदारसंघात भाजपाच्या पूनम महाजन या विद्यमान खासदार आहेत. 2019च्या निवडणुकीत त्यांनी काँग्रेसच्या प्रिया दत्त यांचा 1,30,000 मतांनी पराभव केला होता. या मतदारसंघात भाजपाचे 2 आमदार आहेत, शिंदे गटाचे 2 आणि ठाकरे गटाचा 1 आमदार आहे, तर 1 आमदार काँग्रेसचा आहे. भाजपाकडून यावेळीही पूनम महाजन यांना पुन्हा उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे. मात्र शिवसेनेत पडलेल्या फुटीनंतर येथील समीकरणं बदलली असून यावेळी भाजपाला इथं कडवी टक्कर मिळण्याची शक्यता आहे. मागच्या 2 लोकसभा निवडणुकांमध्ये भाजपाने पुणे लोकसभा मतदारसंघात दणदणीत विजय मिळवला होता. 2019मध्ये भाजपाच्या गिरीश बापट यांनी काँग्रेसच्या मोहन जोशी यांचा तब्बल 3,24,000 मतांनी पराभव केला होता. गिरीश बापट यांच्या निधनामुळे सध्या ही जागा रिक्त आहे. सध्या या मतदारसंघातील 4 विधानसभा मतदारसंघ हे भाजपाच्या ताब्यात आहेत, तर काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा प्रत्येकी 1 आमदार इथं आहे. पुढच्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघात भाजपाकडून माजी महापौर मुरलीधर मोहोळ किंवा पक्ष संघटनेत चमकदार कामगिरी करणारे सुनील देवधर यांना उमेदवारी दिली जाऊ शकते. मध्यंतरी इथून नरेंद्र मोदी स्वतःच निवडणूक लढवतील अशी चर्चा होती, पण त्यावर पुढे काही चर्चा झाली नाही. तर काँग्रेसमधून येथे निवडणूक लढवण्यासाठी रवींद्र धंगेकर यांच्या नावाची जोरदार चर्चा आहे. सध्या भाजपाच्या ताब्यात असलेल्या अहमदनगर लोकसभा मतदारसंघावरून भाजपा आणि ajit pawar गटामध्ये जोरदार रस्सीखेच होण्याची शक्यता आहे. या मतदारसंघामध्ये 2019च्या निवडणुकीत सुजय विखे पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या संग्राम जगताप यांचा 2,81,000 मतांनी पराभव केला होता. या मतदारसंघामध्ये भाजपाचे 2 तर ajit pawar आणि sharad pawar गटांचे प्रत्येकी 2 आमदार आहेत. ajit pawar गटाकडून या मतदारसंघावर दावेदारी केली जाण्याची शक्यता आहे. तसेच उमेदवारी न मिळाल्यास सध्या ajit pawar गटात असलेले निलेश लंके हे sharad pawar गटात जाऊ शकतात असंही बोललं जात आहे. अशा परिस्थितीत इथे ajit pawar गटाची भूमिका निर्णायक ठरू शकते. मात्र भाजपाकडून या मतदारसंघात सुजय विखे पाटील यांनाच उमेदवारी मिळणार हे जवळपास निश्चित आहे. बीड लोकसभा मतदारसंघावर 2009 पासून भाजपाचं वर्चस्व राहिलेलं आहे. 2019च्या लोकसभा निवडणुकीत भाजपाच्या प्रीतम मुंडे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या बजरंग सोनवणे यांचा 1,68,000 मतांनी पराभव केला होता. सध्या या मतदारसंघात ajit pawar गटाचे 3 तर भाजपाचे 2 आमदार आहेत. कानावर येत असलेल्या चर्चांनुसार भाजपाकडून यावेळी बीडमधील उमेदवार बदलला जाण्याची शक्यता असून प्रीतम मुंडे यांच्याऐवजी पंकजा मुंडे यांना उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. पश्चिम महाराष्ट्रात भाजपाने उमेदवारी जवळपास निश्चित केलेला मतदारसंघ म्हणजे माढा. गेल्या निवडणुकीत या मतदारसंघातून रणजितसिंह निंबाळकर यांनी 86,000 मतांनी विजय मिळवला होता. या निवडणुकीत रणजितसिंह यांच्या विरुद्ध लढणारे संजय मामा शिंदे हे सध्या त्यांना पाठिंबा देत आहेत. या मतदारसंघात भाजपाचे 2 आमदार आहेत, तर शिंदे गटाचा 1 आणि ajit pawar गटाचे 2 आमदार आहेत. त्याशिवाय एक अपक्ष आमदार आहे. या मतदारसंघात महाविकास आघाडीकडे तगडा उमेदवार नाही आहे. मात्र रणजितसिंह निंबाळकर आणि मोहिते पाटील कुटुंबीय यांच्यात सुरू असलेला संघर्ष भाजपासाठी अडचणीचा ठरू शकतो.
धैर्यशील मोहिते पाटील यांना भाजपाकडून उमेदवारी हवी तेव्हा धैर्यशील मोहिते पाटील की रणजितसिंह निंबाळकर यापैकी एकाची भाजपला निवड करावी लागणार आहे. पण पक्षाने रणजितसिंह निंबाळकरांना तिकीट दिल्यास मोहिते पाटलांचा दणका सोसायला त्यांना तयार राहावं लागणार आहे. सांगली लोकसभा मतदारसंघामध्येही भाजपाकडून विद्यमान खासदारांना उमेदवारी दिली जाण्याची शक्यता आहे. संजय काका पाटील हे येथील खासदार असून त्यांनी 2019च्या निवडणुकीत स्वाभिमानीच्या विशाल पाटील यांचा 1,64,000 मतांनी पराभव केला होता. या मतदारसंघामध्ये भाजपाचे 2 आमदार आहेत, तर काँग्रेसचे 2 आणि शिंदे गट आणि sharad pawar गटाचा 1 आमदार आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीत गोपीचंद पडळकर यांनी वंचितकडून निवडणूक लढवताना 3 लाखांहून अधिक मतं घेतली होती. मात्र आता पडळकर भाजपामध्ये आहेत, त्याचा फायदा भाजपाला होऊ शकतो. पण सध्या पेटलेल्या मराठा आणि धनगर आरक्षणाच्या प्रश्नाचा फटकाही भाजपाला काही प्रमाणात बसू शकतो. कोकणातील रत्नागिरी सिंधुदुर्ग मतदारसंघात भाजपा आणि शिंदे गटामध्ये उमेदवारीवरून रस्सीखेच सुरू आहे. येथून केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचे पुत्र निलेश राणे हे निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत, तर ज्येष्ठ नेते प्रमोद जठार यांना उमेदवारी द्यावी अशी भाजपाच्या जुन्या पदाधिकाऱ्यांची मागणी आहे. या मतदारसंघामध्ये भाजपाचा 1 आमदार आहे, शिंदे गटाचे 2, ठाकरे गटाचे 2, तर 1 ajit pawar समर्थक आमदार आहे. शिवसेनेतील फुटीनंतर ठाकरे गट या भागात कमकुवत झाला आहे, त्यामुळे महायुतीसाठी हा मतदारसंघ अनुकूल झालेला आहे. मात्र प्रदूषणकारी प्रकल्पांविरोधातील आंदोलनाचा फटका महायुतीला काही प्रमाणात बसू शकतो. आता हा मतदारसंघ भाजपाच्या वाट्याला आल्यास इथून निलेश राणे किंवा प्रमोद जठार यांना उमेदवारी दिली जाऊ शकते किंवा भाजपाचं केंद्रीय नेतृत्व धक्कातंत्राचा वापर करत थेट नारायण राणे यांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवू शकतं. याशिवाय सोलापूर आणि लातूर या भाजपाच्या ताब्यात असलेल्या मतदारसंघांमधील उमेदवारांची निश्चिती अद्याप झालेली नाही. तसेच भाजपाने गेल्यावेळी लढवलेल्या सातारा आणि बारामतीच्या जागा भाजपा लढवणार की त्या ajit pawar गटाला दिल्या जातील या बाबतीतही अंतिम निर्णय झालेला नाहीये. पण आता भाजपाकडून तुमच्या भागात कोणाला उमेदवारी दिली जाऊ शकते, आता सांगितल्यांपैकी भाजप किती सीटांवर विजय मिळवू शकतं याबाबतचा तुमचा अंदाज आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. वरील नावांमध्ये आणखी कोणाकोणाचा समावेश होऊ शकतो, हे उमेदवार भाजपाचं मिशन 45+ यशस्वी करू शकतील का, याबाबत तुम्हाला काय वाटतं हेही आम्हाला कमेंटमधून नक्की कळवा. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपले विशेष भारी या यूट्यूब चॅनलला देखील सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.